Amravati शहरात नागरिक वस्तीतच बिबट प्रवेश करीत असल्याच्या अनेक घटना घडत आहेत. एक ऑक्टोबरला कॅम्प परिसरातील विभागीय आयुक्त कार्यालय समोरील चर्चजवळ एक मादी बिबट आढळून आली, तर दुसरीकडे आता चक्क गायीची शिकार बिबट करीत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ वडाळी जंगल परिसरातील असल्याचा दावा सोशल मीडियावर केला जात आहे. यावरच सत्यता काय हे जाणून घेण्यासाठी आमच्या प्रतिनिधीने वनविभाग रेस्क्यू टीमचे अमोल गावनेर यांच्यासोबत संपर्क साधला. तो व्हिडिओ वडाळीचा आहे का याबाबत तपास केला जाणार आहे. मात्र तो व्हिडिओ वडाळी येथील आहे का हे अद्याप स्पष्ट करू शकत नाही, असंही यावेळी स्पष्ट केले.
वडाळीच्या परिसरामध्ये जंगल भागामध्ये चक्क बिबटने गायीची शिकार केल्याचा व्हिडिओ मिळालेला आहे, तर काय खरं आहे त्याचं?
व्हिडिओ हा तो मिळाला, पण तो अजून आम्ही म्हणजे पुष्टी व्हायची आहे तो केव्हाचा व्हिडिओ आहे, म्हणजे आताचा आहे आणि काही अशी कुठल्याही पशु मालकाकडून विभागाला अशी माहिती मिळाली नाही.
हं, हं, हं. हं.
तर अगर ते मिळाली तर म्हणजे सोयीस्कर होईल थोडं, लवकरात लवकर मिळाली तर.
बरोबर. म्हणजे तो व्हिडिओ वडाळी प- जंगल भागातला नाही?
सध्या तर काही सांगू शकत नाही. किंवा पशु मालकांनी कसं ज्यावेळेस त्यांनी सांगितलं की माझी गायची बाबा जंगलामध्ये गेली असते किंवा अजून घरी परत आली नाही, किंवा तो सांगू शकतो की माझीच गाई आहे म्हणून, त्यानुसार मुख्यावर जाऊन आपण तिथे ट्रॅप कॅमेरे किंवा अदर इतर जे आहे आपले उपकरण आपण करू शकतो.
बरोबर. काय सांगाल, हल्ली ब- बिबटचा म्हणजे शहरा भा- नागरिक वस्तीमध्ये प्रवेश होत आहे, तर अनेक नागरिकांना दिसून येत आहे, तर काय कारण असेल की चक्क जंगल सोडून म्हणजे शहराकडे धाव घेत आहे?
तसं नाही, आता दिवसेंदिवस कसं जा म्हणजे शहरी करी शहरीकरण वाढत आहे आणि बिबट एक असा प्राणी आहे तो कुठल्याही पण परिस्थितीमध्ये स्वतःला निसर्गासोबत चालून घेतो आणि त्याचा मोठा असा मोठा परिसर नाही जसं वाघाचा मोठा परिसर राहतो की त्याला खूप मोठा एरिया लागतो. बिबट हा एक तर याची शिकार जी आहे नैसर्गिक शिकार ती एकदम छोट्याशा प्राण्यापासून तर मीडियम पण साईजपर्यंत शिकार करू शकतो. त्याच्यामुळे कसा त्याला कुठेही असं वावरण्यासाठी त्रास होत नाही, तो स्वतःला ॲडजस्ट करू शकतो त्यामध्ये.